वॅसलीनचं आहे, तर हे खूप मस्त आहे.
Hi.
Hello guys, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझं डेलीचं मेकअप पाऊच मी कसं ऑर्गनाईज करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण का हाय
हाय.
हॅलो, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चालेल, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बघू शकतात हा असा माझा मेकअप बॉक्स आहे. ज्या डेलीच्या वस्तू असतात ज्या मला डेली लागतात म्हणजे मेकअप करता वेळेस ते यामध्ये ठेवते. पण तुम्ही बघू शकतात हा कसा आता भरलेला आहे, कारण का ज्या पण वस्तू भेटल्या त्या याच्यामध्ये टाकून ठेवते. तुम्ही बघू शकता त्या याच्यात भरपूर भरलेला आहे. काय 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 मी यामध्ये ठेवून दिलेलं आहे. प्लस इथे क्लिप पण लावून ठेवलेला आहे. तर मी विचार केला का आता हे आपण चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवूया, म्हणजे इकडे तिकडे शोधायची गरज पडणार नाही आणि जागेवर त्या वस्तू राहतील. त्याच्यामुळे मी आज मी ऑर्गनाईज करणार आहे. मॉइश्चरायझरनी सुरुवात करते. जे माझं डेलीचं रुटीन आहे त्यामध्ये मी पहिला मॉइश्चरायझर लावते. तर तुम्ही ते बघू शकता असं हे माझं लॅक्मेचं मॉइश्चरायझर आहे आणि हे मी नेहमी चेंज करत राहते, असं एकच यूज नाही करत. जसं सीझन वाईज असतं तसं मी यूज करते. तर मी लॅक्मेचं पण यूज करते. तुम्ही इथे बघू शकतात का इथे माझ्याकडे पॉन्ड्सचं पण आहे लाईट मॉइश्चरायझर जेल. आणि जे आणि मी नेहमी जे ऑइली फ्री असतो मॉइश्चरायझर तेच यूज करते. तुम्ही पण इथे बघू. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला सनस्क्रीन लागतात. तर त्याच्यासाठी मी इथे डर्माचं सनस्क्रीन यूज करत आहे. तुम्ही बघू शकतात एस पी एफ फिफ्टी आहे आणि हे डर्माचं आहे. आणि मी इथे त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे मी पॉन्ड्सची पावडर यूज करते डेलीसाठी आणि खूप बेस्ट आहे, माझ्या स्किन टोनला सूट पण होते, त्याच्यामुळे मी इथे पॉन्ड्सची पावडर यूज करते. आणि करायचे असतात तर ॲब्रो करण्यासाठी माझ्याकडे एक असा हा मस्त असा हा छोटासा ब्रश आहे, तुम्ही बघू शकता, दहा रुपयाला आहे, तुम्ही बघू शकतात. तर मी ॲब्रो फिल करण्यासाठी हेच यूज करते, दहावाला काजळ यूज करते. वॅसलीनचं लिप बाम मी रोज लावते. तर हे वॅसलीनचं लिप बाम आहे ते मी रोज लावते, नाहीतर त्याच्या बदल्यात मी जे घरी बनवलेलं आहे लिप बाम ते यूज करते. हे दोन्ही पण मी यू हे दोन्ही पण मी यूज करते. तर हे माझं रोजचं मेकअप प्रोडक्ट आहे जे मी रोज वापरते, म्हणजे मॉइश्चरायझर समजा सनस्क्रीन, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत म्हणून सनस्क्रीन यूज करते. पावडर जी आपली नॉर्मल असते ती पावडर, परत ॲब्रो फिल करण्यासाठी आणि वॅसलीन म्हणजे लिप बाम, बस एवढंच मी डेली यूज करते. त्या व्यतिरिक्त आपल्याला कसं आहे, आपण कुठे काय छोटंसं फंक्शन वगैरे असेल, आपल्याला बाहेर फिरायला जायचं असेल तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये अजून मेकअप प्रोडक्ट ॲड करणार आहे यामध्येच. तर ते काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. ते हा मेबलिनचा मस्करा आहे तो यूज करते, तर तो मी यामध्ये ठेवणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता असे दोन शेड आहेत माझ्याकडे लिपस्टिकचे, ते मी नेहमी माझ्या मेकअप पाऊचमध्ये ठेवते. एक लाईट शेड आहे आणि एक डार्क शेड आहे, म्हणजे एक मरून कलर आहे आणि एक लाईट कॉफी कलरसारखा आहे. असे हे दोन मी इथे यूज करते.
आयलाइनर
हे मी फर्स्ट टाईम यूज करत आहे. नेहमी मी लॅक्मीचं यूज करते, पण इथे इन्सेटचं घेतलेलं आहे आणि हे वॉटरप्रूफ आहे. खरं थोडासा मेकअप करायचा असतो तर त्याच्यासाठी मग आपल्याला फाउंडेशन वगैरे मी इथे यूज नाही करत. जर छोटासाच आपल्याला काय फंक्शन असेल तर त्याच्यासाठी मी इथे बीबी क्रीम यूज करते. स्पिनची ही बीबी क्रीम आहे. डेलीसाठी पण तुम्ही यूज करू शकता. म्हणजे थोडंसं आपल्याला घ्यायचं आणि लावायचं आहे, जास्त नाही आहे, जास्त नाही. तुम्ही इथे पॉन्ड्सची नाही तर लॅक्मीची पण बीबी क्रीम यूज करू शकतात. तर मी हे फर्स्ट टाईम यूज करत आहे बीबीची स्पिनची बीबी क्रीम. आणि ही किती रुपीजला एक लिक्विडची मी इथे लिपस्टिक ठेवते. कधी आपल्याला लिक्विड लागते लिपस्टिक तर त्याच्यासाठी मग ह्यामध्येच ठेवून देते, जिथे मी लिपस्टिकचं ठेवलेलं आहे त्यामध्येच ठेवते. तर तर तुम्ही इथे बघू शकतात असं या छोट्याशा डब्यामध्ये मी इयरिंग्स ठेवलेले आहे जे मला डेलीसाठी लागतात, तर त्याच्यासाठी ह्या छोट्याशा डब्यामध्ये मी ठेवलेला आहे. तर मी क चेंज करत राहते. मग यामध्ये जे छोटे इयरिंग्स आहेत ते यामध्ये यामध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला शोधायची गरज पडणार नाही, एकाच ठिकाणी भेटेल. तर एवढं तर झालेलं आहे. अजून जे मेन आहे ते आहे म्हणजे टिकल्या. तर असं हे टिकल्याचं पाऊच आहे, इथे अशा टिकल्या आहेत, कधीतरी लागतातच आपल्याला, मग आपण इकडे तिकडे शोधत बसतो, म्हणून मग ह्यामध्ये आता इथे मी ठेवून देते. म्हणजे तर मला कमेंट करून सांगा का कोण कोण आयलायनरच यूज करतं टिकलीसाठी. मी पण टिकलीसाठी आयलायनरच यूज करते, कारण का आधीपासून आहे जो आहे माझा रोजचा कंगवा, त्या रोजचा कंगवा तर हा मी याच्यामध्ये ठेवणार आहे. मस्त आपला असं राहणार आहे याच्यामध्ये. आणि कसा हा एक ब्रश मी ठेवलेला आहे, जर कधी काय ब्लेंड करायचं असेल म्हणजे फाउंडेशन वगैरे जेव्हा आपण आईजला वगैरे लावतो त्याच्यासाठी ब्लेंड करण्यासाठी हा मी इथे एक ब्रश पण ठेवते. कधी कर कधी कधी आपल्याला लागतो पण, त्याच्यासाठी मग याच्यामध्ये एक एक्स्ट्रा ठेवून देते मी. आणि क्लिप, एक असा हा क्लिप आहे तो पण मी या मेकअप पाऊचमध्ये ठेवते माझ्या. जो कधी कधी आपल्याला केसांना ऑइल पण लावायचं असतं मग त्याच्यासाठी मी असे एक रुपीजचं तुम्ही बघू शकता मस्त अशी छोटीशी बॉटल आहे आणि आपण कॅरी करण्यासाठी पण मस्त आहे. अशा प्रकारे मी इथे माझं जे डेलीचं मेकअप प्रोडक्ट आहे ते ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला अर्जंटमध्ये तर मी हा मेकअप पाऊच माझ्या बॅगमध्ये कॅरी करू शकते आरामात, कारण का या पाऊचमध्ये माझ्या सगळ्या वस्तू म्हणजे जे मला इम्पॉर्टंट आहे त्या सगळे प्रोडक्ट मी यामध्ये ठेवलेले आहे, म्हणून मी पाऊच कॅरी करू शकते.
जायचं असेल.
तर तुम्ही पण अशा प्रकारे तुमचा मेकअप पाऊच ऑर्गनाईज करू शकतात. म्हणजे
माझा डेलीचा मेकअप पाऊच ऑर्गनायझेशन करून दाखवलेला आहे तुम्हाला, तर तो कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता सगळ्यांना बाय बाय.